नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीच्या बाबतीत मित्रांनो एक चांगली बातमी या ठिकाणी मिळत आहे आणि या ठिकाणी शिक्षण आयुक्त यांनी क्लिअरली सांगितलं आहे की बिंदूनमावली यावेळेस पूर्णतः कंप्लीट करावी. यावेळेस जर हलगर्जीपणा केला तर संबंधित अधिकाऱ्यावर मित्रांनो कठोर कारवाई केलं जाईल असं पत्र सर्व शिक्षण अधिकाऱ्यांना या ठिकाणी शिक्षण आयुक्तांनी दिलेलं आहे. आणि दिलेल्या कालावधीत म्हणजेच या ठिकाणी कालावधीसुद्धा दिलेला आहे की आठ जानेवारीपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये शंभर टक्के तुम्ही पाहताल मित्रांनो तर शंभर टक्के कामं पूर्ण करायला सांगितलेलं आहे. आणि दररोजच्या दररोज बिंदू नामावलीच्या कामाचा मित्रांनो शिक्षण आयुक्त सध्या आढावा घेत आहेत आणि आशा आहे की या महिन्यात आठ तारखेपर्यंत बिंदू नामावलीची कामं पूर्ण होतील आणि जशी बिंदू नामावलीची कामं पूर्ण होतील लगेच शिक्षक भरतीची जाहिरात येईल मित्रांनो. कारण शिक्षक भरतीची जाहिरात यायला सगळ्यात मोठा विलंब कोणता असेल तर तो बिंदू नामावलीचा असेल. आपण मागची तीन तारखेची जी व्हिडिओ कॉन्फरन्स होती त्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल की मित्रांनो बिंदू नामावलीच्या गोंधळामुळेच मित्रांनो शिक्षक भरती लांबत आहे. आणि त्या तीन तारखेच्या बैठकीमध्ये सुद्धा असं पहा निदर्शनास आलं की बऱ्याच शिक्षण संस्था, जिल्हा परिषदा बऱ्याच काही ज्या काय आहेत त्यामध्ये पण नपा आणि महानगरपालिका या बिंदू नामावलीबद्दल खूप उदासीन आहेत, त्यामुळे शिक्षक भरती ही लांबत आहे. आणि आता शेवटी शिक्षण आयुक्तांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये आठ जानेवारीपर्यंत संबंधित बिंदू नामावलीचं काम पूर्ण करावं असं प्रत्येक जिल्हा परिषदांना, प्रत्येक जिल्ह्याच्या जे काही प्रमुख असतील त्यांना सांगण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेला त्यांच्या महानगरपालिका आयुक्तांना कळवण्यात आलेलं आहे आणि आशा आहे की आठ तारखेपर्यंत बिंदूनमावली कंप्लीट होईल. काही शंका प्रश्न असतील मित्रांनो खाली कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरूच नका मित्रांनो, कारण असेच नवनवीन अपडेट्स आपण नेहमी घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.